खापरी पापलेट आहे. पापलेट पण बघा किती मोठी आहे ती. पापलेट पण मोठी आहे ताई. तुमच्यावरती अजून बघून यायचंय का मग घ्यायचंय का?
हा तेच सांगते.
चालेल. ए थांब बाळा, मी येते.
ए थांबा जरा बघून येते.
या बघून घ्या.
हा थांब.
हे मुसी आहे,
निवट्या आहेत.
निवट आहेत. कसे आहेत?
बरं ताई.
बरे आहेत का?
हा,
हे पण आपले व्हिडिओ बघतात.
नेहमी नेहमी continue तुमचे व्हिडिओ आवडतात मला.
Thank you thank you thank you thank you thank you.
मेशचे वगैरे चांगले असतात असं रेसिपी वगैरे.
सगळे बोंबील घ्यायचेत का?
हा ताई, खूप मेहनत करा जरा.
या ना. बघा, मासेमारी करणाऱ्यांना मेहनत खूप आहे.
खूप आहे ते, खूप आहे.
आपण बोलताना बोलतो की हे कमी नाही करत, कमी नाही, पण त्यांना खूप मेहनत आहे. आणि आपल्या एकसारखे चांगले मासे, आमच्यासारखे चांगले मासे कुठेच नाही मिळत. हा, आमच्या पालघरला जास्त भारी मासे मिळतात. बरोबर का नाही काका? आपल्या इकडे जास्त छान मासे मिळतात. बरोबर आहे नाही? हो, समुद्र किनारा जवळ आहे आपल्याकडे.
खाडीची मच्छी विकणारे बायका आहेत, खूप मेहनत करतात ते लोक.
मग खाडीचे मच्छी करा.
पिशेला दहा आहेत, म्हणजे आठ होते, पण आपल्याला दोन टाकून.
दहा करून दिले. हा, काय काजळ्या?
काजळ्या हे तू सासऱ्यांना खूप आवडायच्या, रोहनच्या बाबांना.
हा का? हा का?
हा आज म्हटलं का घेते, शंभरच्या आहेत. हे हे वरचं काढलं ना आणि काळं असते मागे, म्हणजे नवीन लग्न झालं न काजळ्या आणलेल्या रोहनच्या बाबांनी. मला काय माहीतच नाही, आमच्या वाड्या साईडला असं काही मच्छी मिळतच नाही ना. अख्खं टोप ते टोप काळा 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 म्हणतात, काय वास नाही ते काळं काळं, धुते तरी काळच, धुते तरी काळच. बाबो तेव्हापासून आणलीच नाही. आता इथून साफ करून घेणार आहे मी पूर्ण. हे बघ. आता हा काळं बघ कसं काढील ते बघा तुम्ही. हा पण हे वरचं वरचं हा वरचं पण काढून द्या आणि बारीक कापून द्या मला.
काढलेलं आहे.
कांद्यात छान लागते ना टॅमॅटो कांद्यात. आ सुरण कशात? काजळ्यात. आणि
मग तुमच्या घरीच येतो जेवायला, तुम्हीच बनवा सुरण टाकून.
सुरण टाकून शेगवाची शेंगा खाकरे खाकरी.
हे बघा वरची खवलं कशी काढतायत, वरची खवलं खवलं बघा कशी काढतायत.
सुरण टाकतात त्याच्यात. मी पहिल्यांदाच ऐकलं
हो, सुरण पण कशामध्ये?
काजळीमध्ये,
काजळामध्ये.
काजळीमध्ये.
काजळीमध्ये सुरण टाकतात असं. हा म्हणजे तुम्हाला माहित असेल तर नक्की कमेंट करून सांगा, काजळीमध्ये सुरण टाकून कशी बनवतात रेसिपी, तर ते नक्की सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही पण बनवू तशी.
हो ना, मी जास्तीत जास्त कांदा टॅमॅटो.
अवश्य अवश्य हा ना, अवश्य.
हे बघ काय करतात बघ. हा हे बघ असं निघते
हा, हे काय आहे?
बी.
ते हे असतं चिपणी असतं कवर आहे ते.
हो अच्छा.
हे बघ कसं निघते तशी.
काय असतं मावशी ते?
ए संरक्षणासाठी.
अच्छा, तिच्या संरक्षणासाठी असतं ते तसं. ओके.
ते ना
हो, काय उपयोग होतो त्याचा?
कानापासून हे होते ना, दुखायला लागलं ना, तर त्याच्यात थोडस लिंबू टाकायचं, थोडं एक थेंब, आणि ते गाळायचं, हे काजलीचे हे गाळायचं.
हा हा हा.
उकळवून उकळवून मग कच्चाच.
नाही नाही, कच्च मग गाळायचं ना, मग ते कानात टाकायचं, एक थेंब दोन थेंब, बरं वाटतो का?
अच्छा अच्छा, कान दुखत असेल तर.
ताई कुठल्या तुम्ही?
खारेकुरण.
खारेकुरण खारेकुरण. हे बघा याचा उपयोग हे बघा, हे जे मधून निघतं ना काजळीची बी आहे.
ही काजळीची बी आहे, काजळीची.
हा, आणि कानातून पू येतो बघ, तेव्हा पण बरे.
अच्छा, त्याच्यासाठी पण ते करतात का?
हा,
ओके.
हा असे तुकडे करा ना.
सगळा गाभोळी निघून जाईल ना.
गाबोळी आहे त्याच्यामध्ये, तुटून जाईल असं दोन भाग करायचे त्याचे.
हे बघ आबोळी जाते.
ते बघा गाबोळी बाहेर येते.
हे पन्नास वाले पन्नास.
हो का?
कशा दिल्या चिंबोऱ्या?
पाचशेला पण त्या मरोस नाही करता येत त्या. ते धडपडतात ना, बघ आता कसं धडपडतील. ए, नाही जा का ग?
जिवंत आहे त्या, जिवंत बसला ते आता आराम करतायत.
मग असं तोंड नाही करत मग.
झाला झाला, उभं राहिला लगेच.
पैसे दिले
ते बघा तिकडे बार्गेनिंग चालू आहे.
दे ना, ती पण दे मला, ती पण दे एक मला. अगं ती पण दे, ती पण दे. हा सांगितलं रंजिता शूटिंग घेते, सांगितलं इकडं
बरं आहेत का? नाही नाही, ते आहेत ओळखीच्या तर. चला मस्त मजा.
काय म्हणते?
तुम्ही कसे आहात?
बारीक का झाली एवढी?
बारीक नाही, मी एवढीच आहे अशी वाटते तुम्हाला, तशीच आहे. थोडी वाटलात का? ओके, मग बरं आहे ना, झाली तर. पचास तोला, पचास तोला.
हा
आधी बाबा पापलेट दाखवायला पाहिजे आपला. पचास तोला सांगितलं सांगितलं लगेच सांगितलं ताईंनी गळ्यातलं पापलेट दाखवलंय. बघा माझ्याकडे पापलेट आहे पन्नास तोळ्याचा. काय कापा कापा.
एक नंबर दाडा सुरमई आहे.
नाही ते ऑलरेडी फेमस करून टाकलं संगीता मावशीला. पालघरला कोणी आलं का ह्यांना शोधतच येतात.
रंजिताने फेमस केलेले आहे.
अरे याच्यातलीच काप ना.
अरे हेच का निघू गिराकाला दिले, मग गिराकाला तू दिले हे घे. हा मेरा का दुसरा काय आहे इथं?
ओके ओके चल.
कसे आहेत, बरे आहेत का? मजेत मजेत. तर झाले ना दसरा आता, आता मासे खायला सुरुवात केली पाहिजे. मग आता संगीताताई उठलेल्या आहेत आणि आता खजिना ओपन करणार आहेत. ओय बाबा बाबा, किती किलोची आहे ही?
हा ताडा आहे, ताडा पंधरा किलोचा,
हा कोणता मासा आहे? किती? पंधरा किलोचा? आई बाबा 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 बाबा.
पंधरा सोळा किलोचा आहे, सोळा.
अये उचलत नाही तर. पंधरा किलोचा दाडा आहे,
सोळा किलोचा आहे.
सोळा किलोचा आहे. सोळा किलोचा, पंधरा नाही, सोळा किलोचा दाडा आहे. अच्छा अच्छा, हा पंधरा किलोचा अगोदर होता का, तो संपलाय. आणि हा सोळा किलोचा दाढा आहे बघा.
बड्डेला दाडा घेतलाय अख्खा रंजिता ताईने संगीताचा वलचा.
हा बड्डे कोणाचा सांगितलं ताईचा?
नाही नाही, रंजिता ताईचा बर्थडे आहे म्हणून अख्खा दाडा घेतलाय संगीताचा वलचा अठरा किलोचा.
या सगळ्यांनी जेवायला.
या जेवायला या, रंजिता ताई जेवण देणार आहे सगळ्यांना. दाडा न्यायला घेतला.
हो हो देऊ ना, त्यात काय, देऊ देऊ.
देऊ देऊ.
मासे खाणार त्याला सगळ्यांना कोण देणार?
संगीता
संगीता ताई देणार.
हा, दाड्याचं कालवण.
हो का, डन. दाड्याचं कालवण बघा,
दाड्याचा कालवण देणार.
हा,
एकदम भारी आहे. पंधरा किलोचा ना ताई, सोळा किलोचा, अठरा अठरा
अठरा किलोचा येऊ,
अठरा किलो.
किलोचा, अठरा किलोचा दाडा, अठरा किलोचा दाडा.
अठरा किलोचा दाडा आहे. हा बाप दोघेही उचललाय.
उचलत तो पण नाही उचलत.
दोघांना उचलावं लागतो, एवढा वजन आहे. हो जाम वजन. पिझ्झा ताजा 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 चिकना चिकना मावरा संगीता ताईंचा. आम्ही आलो आता शुक्रवारच्या बाजारामध्ये. दसरा संपलेला आहे आणि मासे खाण्याची वेळ झालेली आहे. गर्दी बघा आता हळूहळू वाढत चालली आहे शुक्रवारच्या बाजारात.
आम्ही एक नंबर लावला.
आणि आम्ही यावेळेस पहिला नंबर लावलेला आहे बाजार घेण्यासाठी आणि डायरेक्ट बाजारात.
लवकर ओवीला शाळेत पाठवली आम्ही बाजारात. आणि बघा किती मोठा पापलेट आहे. बापरे,
पापलेट बघा किती मोठा आहे.
हातात पण पकडत नाही. मला तर नाही पकडत आहे. रंजिताला सांगितलं तूच पकड.
याच्या अगोदर तुम्ही किती किलोचा दाडा बघितलेला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा बघा आहे सोळा किलोचा दाडा, ताईंना पण उचलला नाही जात आहे. आणि पापलेट काढतायत खजिन्यामधून मोठे मोठे. काढा काढा पापलेट काढा. किती किलोचा? एक दीड किलोचा असेल हा?
सव्वा किलोचा होणार बहुतेक.
सव्वा किलोचा का?
एक किलो साडेतीनशे ग्रॅम का
सव्वा किलोचा झाला, सव्वा किलोच्या वरती गेला. म्हणजे मधला काटा बाजूला होतो का?
मध्ये. हो, दोन्ही म्हणजे फ्राय पण होते आणि कालवण पण होणार, दोन्ही होणार.
अच्छा. उपवास सुटला सुटल्या अगोदर संगीताताईची आठवण झाली सगळ्यांना. काय मावशी, उपवास सुटल्या सुटल्या आठवण झाली बघा सगळ्यांना.
हो, त्यांना माहित आहे संगीता, गिरायकाला माहित आहे संगीता मावशी उशिरा आहे.
का तुम्हाला जाम उचक्या लागत येत असतील नाही का?
हो, उशिराच गिरायका येतात का.
बरोबर ना? आठ साडेआठ ला उचक्या लागत असतील नाही का? बरं आहेत का भाऊ?
गिरायका सांगता रंजिता ताई तुला जाम हे फेमस करून टाकले सांगते.
फेमस केलाय.
दाडा कसा किलो?
साडे चौदाशे रुपये किलो पापलेट, सोळाशे रुपये किलो मोठी पापलेट आहे. आता आपला सातपाटी चालू झाले ना,
हा,
हा हा,
तेव्हा मुंबई होता तेव्हा महाग होती भरपूर मच्छी. एक नंबर दाडा खाण्यात रंजिता ताई तर नाव घेऊन जरा चांगला दाडा आहे बघ.
डन डन.
दुसरा दाडा, तिसरा दाडा संपायला येणार आता.
आणि
पापलेट आहे ते हजार रुपये किलो, दुसरे आहेत मोठे ते सोळाशे रुपये किलो.
पापलेट पण मला अर्धा किलो घेऊ, अर्धा किलो घेऊ.
ही मोठी नको, ही बरी आहे. पापलेट घ्यायची असेल तर हीच घ्या. हा घ्या ना.
गिरायकांचा फोन हे चालूच असतात. हा बोला मॅडम.
हा
हा बोला. दाडा आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, कोळंबी आहे.
मला जो कुठून ना कुठून येतात.
हा
रंजिताने जाम फेमस करून ठेवली आहे. तुझी शूटिंग घेते जास्त, आखी शूटिंग तुझीच घेते सांगते.
करायला पाहिजे आपले ताई तर काय मावशी. मग
एकशे वीस ला एक किलो आहे, हा शंभर ला किलो आहे.
एकशे वीस ला किलो आणि हा शंभर ला.
शंभरला
मोठा एकशे वीस, छोटा शंभर.
आपला आहे सध्या नाशिक इथून आणलाय तो पंढरपूरवरून, तुझ्या मैत्रिणीने दिलाय तो.
मग राहू दे. चला, पंढरपूरचा अजून लसूण बाकी आहे माझ्या मैत्रिणीने दिलेला. तो तर एकदम भारीवाला लसूण आहे.
छान आहे, गावठी ना,
एवढीशी पाकळी बोलली तरी नुसतं मस्त भारी सुगंध येतो लसणाचा.
आणि गावठी का नाही,
हा गावठी आणि फुल शेतातला माल आहे, शेतातला गावरान शेतातला माल आहे, गावरान शेतातला.
गावठी आहे. त्यात काय टाकायचं?
अरे काय करायचंय? कोळसा भुजिंग साठी, भुजिंग भुजिंग
अच्छा, भुजिंगसाठी कोळसा टाकून करायची.
ते कधी करायचो आपण? या
तेच तर, ते कधी करणार ते का बघू ना,
ते भांडी आहेत, ते आपल्या काय कामाचं नाही ना.
बघायला काय जाते आपलं,
नाही बघा तुम्ही, बघायचे काय पैसे नाही लागत म्हणा.
बरं वाटतं तर घ्यायचं.
हा आई सुकी मच्छी बघायची का? सुकी मच्छी बघायची का? सुकी मच्छी, सुकी मच्छी बघायची का?
बघू चल ना थोडीशी कुठे हो ना, इथे दार कुठून जाणार?
त्या साईडला आहे, त्या साईडला. थांबा, हात पकडा, हात पकडा, हात पकडा.
चल. ही मच्छी, जवळा, बोंबील सगळं नवीनच मच्छी.
हा हो ना, सगळी नवीन मच्छी ना, तेच तर.
नवीन ना, तेच म्हंटल, सगळं नवीनच मच्छी. काय जाते नाही, पण नवीनचे आहे ते.
हे बोंबील मोठे आहेत आई,
ठीक आहे, नरम आहेत. नवीनचे नाव आहे. हा बघ.
सगळं नवीनचाच माल आहे.
खायला चांगले लागतील ते बोंबील. हो ना, गेल्या वर्षी नाही, मे महिन्यात घेतलं ना आम्ही इथलंच.
बोलते ती तुझं नाव
रंजिता.
रंजिता बोलते, रंजिता ती बोलते, मंदा बोलते, तुझे फोटो हे काढलेलं बोलते मोबाईल.
खारा घेतलेले ना मे महिन्यात.
मागे एक हे कसलं खरं आहे? हे गोळीचं आणि हे मुशीचं आणि हे नाही काटा कसला
काय तेवढा तो
हे होळी
गोळीचं. हे सगळं गोळीचं आहे. आणि हा बांगडा आहे, बांगडा
बांगडा, बांगडा
ते बघ, हा वावीच.
हा ते वावीचं आहे.
वावच. अच्छा, सगळ्याच असतं का खारा?
आता आपण मग मग आता कसं मच्छी सुकवतात ना आपण, आता सुक गेल्यावर सुकत घालतात तुम्ही?
सगळ्या माशांचा खारा असतं.
हो नाही, आता नवीन.
नवीनच नवीनच आहे सगळं.
ही नवीनची आहे, नवीनची. ही पण नवीनची आहे, यांच्याकडे पण नवीनचीच आहे.
सगळं नवीनच आहे.
चला आई, भाज्या घ्यायच्यात का?
हा घेऊ चल ना,
चला बाजारात जाऊया मग. थांबा, हात पकडते, थांबा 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 थांबा.
इकडनं ना.
इतकं ऊन वाढलंय ना, घामावरूनच तुम्हाला समजत असेल.
पाऊस पाऊस पडला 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 आणि हे आता ऊन यायला लागले.
आणि गरम पण भरपूर होते.
हा पाऊस पड थांबला ना आता.
जरा आता शाळेचं पाणी पिते, बसले बघा इथेच
पाऊस गेला कुठे? पाऊस येणार आहे.
बसा, काय नाही बसा.
थकल्यासारखं.
हो गेला ना, अजून तो येईल, भरपूर येईल.
शेतकऱ्याने काय करायचं?
काय म्हणताय?
शेतकऱ्याने काय करायचं?
पाऊस तर पाहिजे.
एवढा कशाला पाहिजे आता?
जास्त झालं का?
मग
ओके, मग सांगते त्याला, ए बाबा जास्त झाला आता बंद कर, नंतर पाड.
त्याला तेवढं पाहिजे पाऊस.
किती पाहिजे सांगू का आपण त्याला कमी करायला सांगू का?
हा हा सांगा सांगा.
सांगू का? माझं लगेच ऐकेल देव बघा, सांगते मी.
हा जाऊन द्या, पुढच्या वर्षी येऊन द्या.
हा ए बाबा पाऊस बंद झाला आता, पुढच्या वर्षी पाड. ते शेतकऱ्यांनी काय करायचं म्हणतात, एवढा पाऊस पडला तर. हा
हो, दिवाळीला पाऊस येणार, आपण फक्त ओटण लावायचं आणि राहायचं.
हा हा आणि उभं राहायचं बरोबर.
उभं राहायचं.
म्हणजे दिवाळीमध्ये फटाके नाही फोडायचे, ढग गडगडतायत, फुलभाज्या नाही लावायचं, विजा चमकतायत ना मग. आणि आंघोळ पण करायची गरज नाही, उठणं लावायचं आणि बाहेर उभं राहायचं, म्हणजे आंघोळ पण होऊन जाईल. ए बाबा बस झालं रे आता. आता तुझे काढते बघा. पिपे नका, आमचे कान वाजवून टाकतील ती पोरं.
तर वाजवू नाही ते. हो
नाही फोन करून येऊ ना त्यांना, फोन करून जाऊ पहिले, सफायला भेटूया ना.
हा, ह्याचे बघ केवढे केवढे ह्याचे? साठ रुपये.
साठ रुपयाला ठीक आहे, चला.
साठ.
आई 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 ते कोलमट घेतलं त्याचा पाट टाका मस्त.
हा ते पण घेते ना. हे काकडी काकडी गावठी आहे ना.
ताई दे करान दे दे.
हे कसा वाटा? पन्नास का?
आई त्या मोठ्यापेक्षा ना छोटेवाले टेस्टी लागतात.
इकडे जाते पालेभाजी बघते कुठे आहे.
घ्या घ्या, मस्त आहेत पालेभाजी, आरामात हळूहळू जावा फक्त.
ते कशा
दाखवा आई, हे भारी डिझाईन आहे.
डिझाईन भारी आहे.
नंतर मग वापरायची चाळण म्हणून. हा ते ओवीचा पण खराब झाला साबण, तो पिंक कलरचा घ्या ना बॉक्स.
कुठला हे?
हा बघा, हा छोटा. हा
हे
बाकी तुम्हाला माहिती, ते ओवीसाठी एक हवा होता.
हे काय घेतलं?
हा बस
पाणी निघालं ना का साबण पुरतो बरा.
बरा पडतो, बरोबर आहे. ठीक आहे, तीस रुपये.
बाराशे सांगायचे, साडे नऊशे दिले, पाचशे रुपयाला
पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयाला देणार
पाचशे काय?
डबल बेडची एक हजार रुपये जोडी.
आम्हाला. तो कलर द्या स्काय ब्लू वाला.
हा
हा
मला पण दोनच पाहिजेत. चार घेऊ का? चार.
हा दोन ठाण्याला घ्या, दोन इकडे घ्या.
हा
ताई तुम्ही किती बोलले?
दोन हजार चारशेच्या हिशोबाने.
दोन हजार देऊन टाका.
साडे बावीसशे खरेदी होतात, साडेचारशेच्या भावाने.
देऊन टाका दोन हजारला. चला, तर तुमचा पाच घेतल्या फायदा व्हायला पाहिजे ना आता.
तर बावीसशे खर्च जाऊ.
या शंभरला किलो, शंभरला किलो लसूण घ्या इकडे. हे शंभर रुपये किलो.
ऐंशी रुपये, शंभर रुपये.
ऐंशी रुपये, शंभर रुपये किलो. झाला का बाजार खरेदी झाला का?
हो, झाला झाला.
झाला
एकदम चाळीस वर्षापासून बाजार.
हो ना, पालघरचा.
अरे बापरे, मस्त आहे मी.
काय म्हणता? नमस्कार, मी अर्चना दांडेकर, इथेच राहते.
तुम्ही कशा आहात? इथे दांडेकर.
हा. आई, अजून काय घ्यायचं का?
हो, आता काय नाही घ्यायचं. आता पुढची ट्रिप कुठे काय आपली? परवा जाणार आहे ती?
आता आपण मी जाणार आहे सिंगापूर मलेशियाला, परवा जाणार आहे.
परवा जाणार आहे.
येस, परवा सिंगापूर मलेशिया, मग दुबई, मग व्हिएतनाम, मग जपान, मग अशा सगळ्या ट्रिप चालू आहेत. ट्रिप बुक करण्यासाठी nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता आणि मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या क्रमांकावरती देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. पुण्याला आपलं ऑफिस आहे, तिकडे भेट देऊ शकता. ठाण्याला ऑफिस आहे, तिकडे भेट देऊ शकतात. पालघरला आपलं ऑफिस आहे, तिथेही भेट देऊ शकतात.
हो
तुम्ही देखील रंजितासोबत बॅग भरा आणि जगभर फिरा.
हो, आम्ही तर जाणारच, पण तुम्ही पण सगळ्यांनी चला.
आणि तुम्हाला माहिती आहे ना, फ्लाय विथ रंजिता म्हणजे राहण्याची, खाण्याची, फिरण्याची उत्तम सोय आहे.
उत्तम सोय, उत्तम सोय.
चला मग निघायचं काही?
हो हो, चला.
चला चला चला.
तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?
कमेंट करून सांगा आणि ते माकडांचं सांगा रेसिपी मला इंस्टाग्राम वरती कमेंट करून, है ना?
हा, हो हो, माकड्यांचं आम्हाला सांगा.
हा, आम्ही बनवू तशी.
अं, हा, काजळ्या काजळ्या मग.
आणि पुढचं तुम्हाला माझं चॅलेंज काय बघायचं ना, जसं लास्ट टाइम आपण फुगेवालीचं चॅलेंज केलं, तसं काय चॅलेंज बघायची इच्छा आहे ते नक्की सांगा कमेंट करून, तर आपण नेक्स्ट टाइम ते चॅलेंज करूया. काय करायचं का?
हो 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 हो, करायचं करायचं नक्की.
करायचं करायचं. चला बाय.
बाय मंडळी, बाय.